देवीची ओटी भरण्याचे महत्त्व. देवीची सांगता देवीची ओटी भरून खण आणि साडी अर्पण करून करणे. कारण म्हणजेच देवीच्या निर्गुण तत्वाला आपण आध्यात्मिकाची उन्नती व कल्याणाचे कार्य करण्यासाठी सगुणता येण्यास आवाहन करणे होय. तर देवीला खण आणि साडी अर्पण करताना देवीला प्रत्यक्षात कार्य करण्याची प्रार्थना केल्याने त्याआधी केलेले पंचोपचार विधीतून कार्यरत झालेल्या विधी देवीच्या निर्गुण तत्वाला साडी आणि खण त्यांचे रूपात मूर्त सगुण स्वरूपात साकार होण्यास सहाय्य होते. देवीची ओटी आपण योग्य पद्धतीने भरावी. तर देवीची ओटी ही आपण पहिल्यांदा देवीला अर्पण करावयाची साडी ही सुती किंवा रेशमी असावी. कारण देवीकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची आणि धारण करण्याची त्या धाग्यांमध्ये इतकी क्षमता असते की त्याची तुलना धाग्यामध्ये अधिक असते. म्हणून आपण रेशमी साडी घ्यावी, रेशमी किंवा सुती घ्यावी. तर ताटात साडी ठेवून त्याच्यावर खण नारळ, थोडेसे तांदूळ घ्यावेत. तर नारळाची ही शेंडी जी असते, ही नारळाची शेंडी असते, ती आपण नेहमी अशी आपल्या देवीकडे करावी. ही साडी, त्यावर खण आणि हे नारळाची शेंडी वगैरे आणि विशेषतः तांदूळ आपण घ्यावेत. तर आपण नंतर ताटातील सर्व वस्तूंच्या हातात म्हणजे असे ओंजळीत घेऊन आपल्या छातीसमोर त्या धराव्यात आणि देवीला आपण प्रार्थना करायची आहे. देवीसमोर उभारून देवीकडे चैतन्य मिळणे आणि आपल्या आध्यात्मिक उन्नती व्हावी अशी देवीला भावपूर्वक आपण प्रार्थना करावी. त्यामुळे देवी तत्व जागृत होण्यास सहाय्य होते. ओटीचे साहित्य देवीच्या चरणाशी अर्पण केल्यानंतर ओटीच्या साहित्यावर तांदूळ व्हावे. मग पहिल्यांदा आपण नारळ आणि हे घ्यायचं आहे. नंतर हे ठेवून आपण नंतर त्यावर तांदूळ दोन्ही हाताच्या ओंजळीने आपण त्याच्यामध्ये टाकायचं आहे, म्हणजे त्या आपल्या साडीवर ठेवायचं आहे.
साडीवर ठेवायचे आहे, चरणावरती तांदूळ व्हायचे आहेत. देवीला अर्पण केलेली साडी शक्य असल्यास परिधान करावी. तसेच नारळ जो असतो तो आपण प्रसाद म्हणून ग्रहण करू शकतो. ओटी भरताना हाताची ओंजळी छातीसमोर घेऊन आपण ती आपण देवीला प्रार्थना करायची आहे की मी असं असं तुम्हाला ओटी तुम्हाला आज भरणार आहे, तर तुम्ही माझ्या या ओटीचा स्वीकार करावा असं म्हणून आपण ही देवी आपल्या हे कार्य करत असताना आपल्यासमोर सूक्ष्म सूक्ष्म प्रक्रियेत त्यामुळे आपल्याला लाभ होतो त्याचा. देवी आपल्या जवळ अदृश्य रूपामध्ये असतेच, त्यामुळे मग आपण त्या ओटी आपण देवीला भरायची असते. तर शास्त्रातून पृथ्वीतत्वाच्या साहाय्याने सात्विक लहरी प्रक्षेपित होतात. या लहरी नारळाच्या पाण्यात असलेल्या आपल्या आप्ततत्वाच्या साहाय्याने प्रक्षेपण होण्याच्या लहरीमुळे गतिमान होऊन कार्यरत होतात. त्यामुळे पूजा करणाऱ्या देहाभोवती त्या लहरी लहरी संचारक कवच निर्माण होण्यास सहाय्य होते. तसेच साडी आणि खण यामध्ये आलेल्या देवी तत्वाच्या सात्विक लहरीमुळे या प्राणदेह आणि प्रणयमकोश अशा शुद्ध शुद्ध होण्यास सहाय्य होते. म्हणून मग आपण नारळ हा नक्कीच घ्यावा. मग नंतर हाताची ओंजळ छातीसमोर येईल अशा पद्धतीने आपण उभा राहायचे आहे. त्या उभा उभा होणाऱ्या मुद्रेमुळे शरीरातील चंद्रनाडी कार्यरत होण्यास सहाय्यता होते. तसेच मनोमायकोशातील सात्विकांचे प्रमाण वाढवण्यास सहाय्य झाल्याने मन शांत होते. या मुद्रेमुळे पूजक देवतेसमोर जास्तीत जास्त नम्र होतो. देवीकडून येणाऱ्या सात्विक लहरी हाताच्या बोटातून पूजा करणाऱ्या शरीरातील संक्रमित होण्यास सहाय्य झाल्याने शरीरातील अनाहत चक्र कार्यरत होऊन होऊन पूजा करणाऱ्याला देवीप्रती भाव जागृत होतो. त्यामुळे त्याला स्थूल व सूक्ष्म या देहाचे शुद्ध होण्यास सहाय्य होते. जेवढ्या देवीचे प्रतिभाव जास्त तेवढा पूजा विधीतून मिळणाऱ्या सात्विकता जास्त काळ टिकतात. तर तांदूळ हे का घ्यावेत? तर तांदूळाचा सर्वसमावेशक असलेले चैतन्याचे ग्रहण व प्रक्षेपण करण्याचा अग्रेसर असतो. त्यामुळे आपण तांदळाचा समावेश ओटीमध्ये अवश्य करावा. तर आपण तांदळाचा ओटीमध्ये अवश्य करावा. नंतर विशिष्ट देवीला विशिष्ट रंगाचा खण आणि साडी अर्पण केल्यास लाभ होतो. तर आपण जर आपल्याला शक्य असल्यास तर हिरवा रंगाची साडी करावी, हिरवा आणि लाल काठाची करावी. जर आपल्याकडे ती उपलब्ध नसेल तर आपण काठपदराची साडी घेणे हे आवश्यकच आहे. तर मग आपण अशा पद्धतीने घ्यायचे आहे. तर मग नंतर आपण देवी तत्वाशी रक्त संबंधित रंग. तर रंगाचे प्रमाण कसे असावे? तर दुर्गा देवीला हा लाल कलर आवडतो, मग त्यामुळे आपण लाल कलर, लक्ष्मी मातेला तांबडा केशरी, नंतर लक्ष्मी मातेला तांबडा पिवळा असा कलर आपण घेणे. सरस्वतीला पांढरा असावा. शक्यतो आपण जी साडी आहे ती अर्पण करावयाची तर ती सहावारी किंवा नऊवारी असावी, शक्यतो नऊवारी असावी. पण आपल्याला जर ती शक्य नसेल तर आपण सहावारी जरी घेतली तरी चालते. तरी ते हे आपण आवश्यकतेनुसार माध्यमातून कार्य करण्याचे प्रतीक असणे म्हणून आपण देवीला ही यथाविधी ओटीचे सामान अर्पण करावे. तर आपण ह्या अशा काही काही गोष्टी आहेत त्या आपण व्यवस्थित घेऊन आपण व्यवस्थित आपण पूजा अर्चा करून आपण. तर देवीला नऊवार साडी का बरं घ्यावी? तर 9 हा आकडा श्री दुर्गा देवीचे कार्य करण्यासाठी प्रमुख नऊ रूपांचे प्रतिनिधित्व करतो, म्हणून आपण नऊवारी साडी घ्यायची असते. म्हणून मग नऊवारी साडी घेऊन आपण ती देवीला अर्पण करायची असते. तर म्हणून आणि खण हा देवीला का अर्पण करायचा असतो? तर आपल्या देवीला अर्पण केल्यास जाणाऱ्या खणाचा आकार त्रिकोण असतो. तर त्रिकोण हा आकार ब्रह्मा, विष्णू, महेश यापैकी ब्रह्माच्या इच्छाशक्तीची नाडी आहे. ब्रह्मांडातील इच्छालहरीची भ्रमणी ही उजव्या उजव्या बाजूकडून उजवीकडून डावीकडे त्रिकोण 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 आकारात संक्रमण होतात. देवीला त्रिकोण त्रिकोण आकाराचा खण अर्पण करणे म्हणजे आपल्या आध्यात्मिकाला उन्नती हवे. यासाठी आदिशक्ती श्री श्री दुर्गादेवीची इच्छाशक्ती प्रबळ होऊन तिची कृपा आपल्यावर होते. म्हणून आपण असं आपण खण वगैरे द्यायचं आहे आणि यथाशक्त आपण दक्षिणा वगैरे द्यायची आहे. त्या बांगड्या घ्यायच्या आहेत, हिरव्या बांगड्या, हळदी कुंकू, आपण एखादं फूल, लिपस्टिक किंवा आपण अलता वगैरे पण देऊ शकता. खारी खोबरं, हळकुंड, सुपारी आणि यथावश्य आपण दक्षिणाही ठेवायची आहे. आपण कितीही देऊ शकतो आपण आपल्या इच्छेने. आणि हे असे शृंगाराचे साहित्य म्हणजे हे मणी मंगळसूत्र आपण दिलं तरी चालते. तर आपण हे असं हे करायचं आहे. पूर्ण ओटीचं सामान आपण द्यायचं आहे. आणि ही जी ओटी असते ती आपण नवमीच्या दिवशी करायची आहे. आणि हे जे आपण ओटीचं सामान आपण अर्पण करताना किंवा ओटी भरताना आपण देवीचं जो आपण 9 वार 9 मंत्र आहे, ओम ऐं क्लीं ईं चामुंडाय विच्चे, ओम ऐं क्लीं ह्रीं चामुंडाय विच्चे, आपण हा 9 वार 9 मंत्र म्हणत म्हणत आपण पूजा करावी. आणि जर आपल्याला शक्य असल्या तर सिद्धकुंज स्तोत्र म्हणून आहे ते आपण पठण केले तर आपल्याला ह्या जे आपण पूजा करतोय, ही जे अर्पण अर्पण करतो, ही वटी भरतो, त्याचे आपल्याला पूर्ण पुण्य मिळते. म्हणून मग आपण व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा, जेणेकरून मी तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला टाकत जाईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. तर आपण शारदीय नवरात्र चालू आहे, तर आपण देवीची ओटी का आणि कशी भरावी, त्याच्यासाठी लागणारे साहित्य कोणकोणते आहे, काय काय लागते ते आपण पाहणार आहोत. तर श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आता शारदीय नवरात्रामध्ये देवीची ओटी आपण का भरावी आणि कशी भरावी हे मी सांगणार आहे. तरी व्हिडिओ स्किप न करता नक्की पाहावा ही नम्र विनंती आहे. तर देवीची ओटी का भरावी आणि कशी भरावी हे हे तर आता मी तुम्हाला सांगत आहे. तर देवीची ओटी कशी भरावी? खणा नारळाने देवीची ओटी भरणे हा देवीच्या दर्शनाच्या वेळी करावयाचा एक प्रमुख उपचार आहे. हा उपचार शास्त्र समजून आणि भावपूर्ण करावा तर त्याला आध्यात्मिक लाभ अधिक प्रमाणात भाविकाला होतो. पुढील ज्ञान म्हणजे वाचून ओटी योग्यरित्या भावपूर्वक पूजकांनी देवीच्या कृपा स्पंदन करावे. देवीची ओटी भरताना आपण कोणते महत्त्व, काय महत्त्व आहे ते आपण आता पाहणार आहोत. तर देवीची ओटी भरण्याचे महत्त्व काय आहे? तर देवीची ओटी ही देवीचे पूजनाची सांगता सांगता देवीची ओटी भरून खण आणि साडी अर्पण करून म्हणजेच देवीच्या निर्गुण तत्वाला आपण आध्यात्मिक उन्नतीचे व कल्याणाचे कार्य करण्यासाठी सगुणता येण्यास आवाहन करणे होय. तर देवीला खणा आणि साडी अर्पण करताना देवी प्रत्यक्ष कार्य करण्याची प्रार्थना आपण देवीला आपण करायची असते.